हाय, हॅलो,
Good morning,
कसे आहात तुम्ही सगळेजण? मस्तच असाल आणि असेच मस्तपैकी आमचे व्हिडिओ बघत असाल. आणि आजचा व्हिडिओचा टॉपिक आहे आमचा नटखट परम. तुम्हाला हा जो परम आहे ना एवढा छान दिसतो, अजून कसा दिसतो परम? परम कसा आहे? परम छान आहे का? तेव्हा ते बघा कसं बावळट चाळे करतोय पा. तर तुम्हाला असं वाटतं ना की परम खूप शांत आहे, खूप छान आहे. खूप त्यांच्या कमेंट असतात की तुमचं बाळ खूप छान आहे, खूप भारी आहे. तर ह्या बाळाला एक दिवस कोणीतरी सांभाळून दाखवा. जातो परम कोणाच्या घरी? जाय ना, जातो. हां, तर मग आजचा व्हिडिओचा टॉपिक आहे आपला की छोटा पॅकेट बडा धमाका. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्या परमच्या ना करामती तुम्हाला आज बघायला भेटतील. त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ ना स्किप न करता पूर्ण बघा. आणि झालं काय मैत्रिणींनो, मी ब्लॉग स्टार्टिंग आता जानेवारीपासून स्टार्ट केलेली आहे आणि पहिल्यापासून आहे ना मला परमचे व्हिडिओ काढायला खूप आवडायचं. तर आता इथून पुढचे जे व्हिडिओ आहेत ना ते थोडे मिक्स आहेत आणि एखाद दोन व्हिडिओ आहे की जे काल परवा शूट केलेले, जेव्हा तो असं करत होता, म्हणजे आगाऊपणा करत होता. तर त्याच्यामुळे ना आज सगळे तुम्हाला मिक्स व्हिडिओ बघायला भेटतील.
Oh, no, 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 no.
ए बघ, आता पण सुरू झालं. काय करतोय तू? करून दाखव कशा. आणि तू आज गॉगल का बरं घातलाय? कुठे चालला गॉगल घालून? पप्पांजवळ, पप्पांच्या ऑफिसला? इकडे ये, त्यांना सांग पप्पा कुठे गेले तुझे. त्याचे पप्पा आहे ना गॉगल घालून जातात ना बाहेर, त्याच्यामुळे तो तसं दाखवतोय तुम्हाला की मी पप्पांजवळ चाललोय. कुठे चाललाय? हो का? बरं, त्यांना सांग आजचा ब्लॉग पूर्ण बघा. आणि पप्पा एक करा. माझं परम ना खरंच आत्ताच सुरू झाले त्याचे डायलॉग. चला तर मग ब्लॉग कंटिन्यू करा. चला, कोणतं गाणं म्हणतोय तू? लाल टमाटर. काय चाललंय तुझं? का बरं त्या पोराला मारतोय? परम,
माझं बरं आता सगळं माझं जोडून तू आता.
परम,
तिथून निघायचं, गेले तिथून.
परम नको बाबरी दादाला मारू, दादा आहे ना तो.
दादा दादा माझी आवडतो आणि माझ्या भाऊने तो माझ्या भाऊने सांगितलं सांगितलं.
बस परम, शिवाय तुझ्या हातात काय त्याला देऊन दे.
नाही आहे, माझं ते.
तुझ्या हातात काय दे त्याला दे.
दिली तिला.
शिवाय तुझ्या हातात काय ते देऊन दे त्याला. शिवाय तुझ्या हातात काय ते देऊन दे.
मला दिली नाही.
देऊन दे ना छोटा भीम, तू मोठा आहे ना, देऊन दे त्याला. तोडलं का तू त्याला द्यायचं सोडून? हा, हे चांगलं आहे का असं? कोणी बेटा दादाने तोडलं. शिवाय चांगलं आहे का असं तोडून द्यायचं? चांगलं आहे का सांग बरं? हा, जोडता येतं तर
सोड मग जाय तिकडे.
आता तो काय जोडू देणार आहे का तुला? सांग बरं, जोडू देणार आहे? परम, काय झाली बबडी? दादाने तोडलं? काय तोडलं? इकडे बघून सांग काय तोडलं. त्याला सांग, पप्पांनाच नाव सांगतो. अगो बाई, चेमली आली गो. परम, तू एवढा नालायक आहे, त्या पोराचं नाव का स्वतःहून घेतोय? झोपलाय ना दादा त्याचा. शिवाय तू पाय सरळ कर बेटा, तू सरळ कर, बघू दे मला तो येतो का तुझ्याकडे. तू पाय सरळ कर, स्ट्रेट कर तुझे पाय. शिवाय तू स्ट्रेट कर ना, मला बघू दे ना तो येतोय का. परम, परम, त्याने मारलं ना, मग रडायचं नाही हा. परम उठतो का तिथून? का रे? हा हा, तो पोरगा त्याच्या झोपलाय ना, त्याला का बरं त्रास देतोय? परम, परम, का रे नालायक, तो पोरगा झोपलाय ना त्याचा त्याचा. परम, अरे परम, एवढा नालायक आहे तू का रे? हा परम, करा तुम्ही मारामारी करा, मी पप्पांना दाखवते, करा. डायरेक्ट लाईफ चालू आहे आता. शिवाय पप्पा आल्या का तुलाच जोडतील. शिवाय पप्पा तुला जोडतील, त्याला एवढे जाय करू नको. तुला कोण घाबरवतंय? कोणी घाबरवलं? कोणी घाबरवलं तुला? परम, एवढी मस्ती नको शिवाय. परम इकडे बघ, एवढी मस्ती तुला कोण घाबरवतंय? दादा. छोटा पॅकेट काय उद्योग करतोय तू? परम, कैची लागेल हाताला, दे इकडे कैची दे, घेऊन ये बबली. तो बघ तो काय करतोय. तू पण चिटकव जा, तुझं चिटकव. परम, काय परम, का बरं मारतोय दादाला? बापरे, हे काय असं? दादा आहे ना तुझा तो? ओ बापरे, लढाई लढाई जिग लागली, लढाई लागली. शिवाय एवढा शांत आहे तू आज.
सांगून ठेवा त्याला.
ओ बापरे, ओय ए, दोघांनी होता का इकडे? परम तो लहान आहे ना, थांब परम, शिवाय तो लहान आहे. ओ बापरे, एवढी हिंमत याच्यात. शिवाय सोड त्याला, शिवाय सोड त्याला, तो लहान आहे. परम डायरेक्ट त्याची गच्ची पकडतो, त्याची मान पकडली तू? कशी पकडली त्याची मान? कशी पकडली त्याची मान? आणि तू त्याला गच्ची पकडली ते, आणि परम लात मारतो म्हणे, शिवाय लात मारतो. अरे परम, अरे जरा काही लाज वाटू दे. काय त्या पोराचं नाव घेतोय? अरे बापरे, त्याची गच्ची पकडतोय डायरेक्ट. शिवाय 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 सोड त्याला. परम, हे काय पोरग आहे का? तू डॉन आहे का रे परम? तू डॉन आहे? ओ बापरे, परम कुठे शिकून आला हा? एवढा एवढा कुठं शिकून आला भाई? पाहिलं का किती बेकार आहे हा एवढूसा. परम इकडे ये, तू माझ्याकडे ये. परम तू माझ्याजवळ ये, तू माझ्याजवळ ये, तू माझ्याजवळ ये. तू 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 त्याला असं का बरं करतोय? त्याची गच्ची का बरं पकडतोय डायरेक्ट? गच्ची, अ गच्चीवाला इकडे. तू छोटा आहे ना, छोटा आहे ना तू?
छोटा आणि लई छोटा आहे.
बिचारा माझ्या शिवायचे हाल करतो. जाऊ दे बेटा शिवाय, तू हुशार आहे ना.
नाही, मी रडत पण नाहीये.
त्याला फटके दिला मी. माझी बाई खरंच हुशार आहे ग. आणि ही ही जास्त नालायक आहे. हे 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 जास्त आगाऊ आहे. हे कैची घेऊन पा कशी उद्योग करतय. ओ छोटा पॅकेट, ए छोटा पॅकेट,
ए काय
टकलू, कोण टकलू आहे? अ इकडं बघ, अय छोटा पॅकेट, अय छोटा पॅकेट. पाहिलं ना, हा एवढा एवढासा किती आगाव आहे हा. हाच तो छोटा पॅकेट बडा धमाका.
हाच तो नाही, छोटा पॅकेट छोटाच धमाका.
बडा धमाका आहे. डायरेक्ट तुझी गच्ची पकडतो.
मग मी पण तिथं असं घेऊन डायरेक्ट वरती फेकून दिल ना मग.
नको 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 नको, नाही बेटा, तू मोठा आहे, तू मोठा आहे ना.
आता पकडलं.
हा हा लहान लहान म्हणून आहे ना, जास्त जास्त होऊन चाललं याला लहान लहान म्हणून. का रे, इकडे बघ, सॉरी म्हण. इकडे बघ, म्हण दादा सॉरी, असं नाही करणार. तुझा अभ्यास आहे? कोणता अभ्यास केलाय तू असा? हे एवढे एवढेसे आजकालचे, आणि ह्यांना काय माहिती काय भांडण करायचं, काय गच्ची पकडायची. का रे शिवाय, कुठून शिकून आलेला आहे असं? शिवाय ए झालं का सुरू तुमचं?
आता बघा, आता कोणी बॅड मॅनर्स केला पा, म्हणून आहे ना हा असा वागतो बरं का याच्याशी. कोणी केलं बघितलं ना आता, कोणी बबलीला कसं रडवलं. ओ बापरे, ओ ए महाभारत. शिवाय सोड परम, परम सोड, शिवाय सोड त्याला, परम सोड, परम सोड त्याला, परम सोड, परम. कोणी आता मस्ती करायची नाही हा. ओ बापरे, हे काय आता ते पोरग झोपलं ना त्याचं त्याचं. परम ए ए ए शिवाय तर तुझ्याशी मस्ती करतोय रे, शिवाय तुला मारत नाही तो. नको नको,
हे चांगलं का?
काय करतो पमा? परम तुला कोणी मारलं होतं? इकडे बघ, इकडे बघ, काय करतो तू दादाला असं? मस्ती, आता मस्ती का दादा सोबत? काय कसा पसारा, कसे ते रुमाल फेकला, काय पसारा आहे परम हा घरामध्ये? का रे?
कुठे कुठे?
शिवाय का बरं लोळतोय गाढव सारखा?
मग किंडर जॉय काय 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 काय?
गाढव दिसतोय तू पूर्ण.
गाढव, ई, गाढव, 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 गाढव,
ये पा, आलं पा गाढव कॅमेरामध्ये आलं पा. परम, परम गाढव कोण आहे?
गाढव, गाढव.
काय चाललंय तुमचं? तू का बरं त्याला मारतोय परम?
मम्मा, ती कॅट काय करतीये? कॅट पण कशी मारते तिला.
तू का बरं मार? बघितलं ना तुम्ही, हा परम, हाच हाच तो परम दिसतो तसा नाहीये अजिबात. दिसायला एकदम साधा सुधा असं वाटतं, हो एकदम क्यूट असेल, काही आगाऊपणा करत नसेल, पण बघितलं ना.
पण त्या ब्लॉग मध्ये पहा तुम्ही,
काय बोलायचंय तुला?
ब्लॉग मध्ये पहा.
हा माझं शिवाय
आता सांगूच नको, ब्लॉग मध्ये पाहायला.
<laughs> ऐकलं परमचं, आता काही सांगूच नको म्हणे त्यांना, फक्त ब्लॉगमध्ये बघायला लाव. कारण आहे ना हा परम दिसतो तसा अजिबात नाहीये. काय करतो तो, त्याचंच नाव घेतो बिचाऱ्याचं. आणि ना बरं तुम्हाला एक मी व्हिडिओ शेअर करते, त्याच्यात बघा तुम्ही. परम काय चाललंय तुझं? का बरं त्या पोराचं नाव घेतोय सारखं सारखं? परम का बरं त्याला नाव घेतोय? हा तू स्वतःहून त्याचं नाव घेतो का रे? शिवाय काय करतोय तो तुला? मला काय करू?
बघितला ना व्हिडिओ? तो काय करतो, त्याचं स्वतःहून नाव घ्यायला जातो शिवायचं, आणि शिवायने जर रिस्पॉन्स दिला नाही का मग लगेच बोलतो, दादा आपणच मारामारी करू ना. म्हणजे त्याला शिवायसोबत स्वतः मारामारी करायची असते का रे शिवाय? स्वतः सोबत तुला मारामारी करायची असते ना त्याला, आणि तुझं नाव सांगतो ना, तुला काहीच बोलायचं नाही का याच्यावर? का बरं?
मूड नाहीये.
त्याला डायरेक्ट मूडच नाही परमवर बोलायला का रे? <laughs> अजिबात पटत नाही दोघांचं. आणि ना खरं मेन आहे ना हा परमच आहे माझा, हो ना परम? म्हणजे आणि होतं काय, मी ते व्हिडिओच्यासाठी बनवून ठेवलेले होते की जेव्हा आम्ही ब्लॉग पण शूट नव्हतो करत, हा परमचं आणि शिवायचं भांडण व्हायचं आणि पप्पा आले का परम लगेच जाणार आणि पप्पांना शिवायचं नाव सांगणार आणि ते परत शिवायलाच बोलणार, तर तसंच व्हायचं. त्याच्यामुळे मग मी काय करायची की जेव्हा हा परम नाव घ्यायचा ना तर मी तेव्हा ते शूट करून ठेवायची आणि त्याचे पप्पा त्याला बोलायला लागले की मी दाखवायची की शिवायची चुकी नाही, हा परमच तसा आहे. त्याच्यामुळे मी ते व्हिडिओ शूट करून ठेवलेले आणि मला काय माहिती की ते व्हिडिओंचा उपयोग आत्ता होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही पूर्ण ब्लॉगमध्ये बघितलंच असेल की परम किती खोटकर आहे. आता पण बघा ते पोरगं त्याचं त्याचं ड्रॉइंग करतंय, अभ्यास करतंय आणि हा काय घेऊन गेला? तू काय घेऊन गेला? दादाचे ब्रश. तू दादाचे ब्रश का बरं नेले? ते ब्रश दाखव. ते ब्रश का बरं घेतले? दादाचे ब्रश दाखव. हां ते बघा, त्याला ड्रॉइंग करायची आहे ना, गाली नको सांगू, त्याला ड्रॉइंग करायची होती ना, दे त्याला,
नाही.
दे त्याला. बघितलं ना, हे असंच चालू असतं. आणि होतं काय की आपण नेहमी मोठ्याच मुलाला रागवत असतो की अरे तो लहान आहे, तो लहान आहे, आणि लहान लहान म्हणून ना काय होतं की माझा बिचारा शिवाय किंवा कोणाचाही मोठा मुलगा असो तोच बोलणे खाऊन जातो, हो ना रे? ते बघ रिॲक्शन पहा, कसे बोलणे खाऊन जातो तू सगळ्यांचे. आणि आपण काय म्हणतो, नको तो लहान आहे, नको तो लहान आहे, आणि हे लहान लहानच जास्त आगाऊ असतात. काय मी बोलतो, काय बोलायचं आहे? कोण खाऊन गेला?
आंबा.
आंबा काय खाऊन गेला?
तिकडून.
तिकडून काय खाऊन घेतला आंबाने?
आंबाने.
<laughs> मी बोलते त्याला मध्ये मध्ये येऊन बोलायचंय. तर चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. आणि नक्की सांगा माझा शिवाय किती करामती आहे. सॉरी सॉरी, शिवाय नाही, परम. शिवाय तर माझा गुणाचा आहे, सज्जन आहे, हो ना रे शिवाय? तू अजिबात नाव घेत नाही हो ना? त्यांनी तो पण व्हिडिओ बघितलेला आहे की ज्यात तुझं नाव घेतलेलं आहे आणि मग तो रडलेला आहे. त्याच्यामुळे ना जास्त हू हू करूच नको. परम, तुझं नाव कोण घेत होतं जास्त?
चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. आता बघा बरं का परम कसा पळत पळतील.
कोणीच नाहीये.
कोणी मी काय म्हणते, परम पळतील, कोणीच नाही काय कोणीच नाही.
कोणीच नाही आहे.
चला मग व्हिडिओ आवडल्यास <laughs> लाईक करा आणि आमच्या असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला bye, see you, good night.
Bye. Good night.